सध्या देशामध्ये चर्चा सुरू आहे ती फक्त महाराष्ट्राच्या राजकारणाची. अर्थातच महाराष्ट्रात निवडणुका आहेत विधानसभेच्या आणि सर्वात इंटरेस्टिंग एंटरटेनमेंटचा प्रत्येकाचं साधन आता निवडणूक झालेलीच आहे. लोकसभेनंतर महाराष्ट्राची निवडणूक जी ती रंगतदार होणारच होती. अटीतटीचा सामना, पक्षफूट, लाडकी बहीण योजना, त्यानंतर अनेक गोष्टी. प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं आहे महाराष्ट्रात. खरं तर mahavikas aaghadi आणि mahayuti हा मेन सामना महाराष्ट्रात होतोय. बरेच पोलसुद्धा आले ह्या काळामध्ये. INSचा सर्वे आला, महापोलचा सर्वे आला आणि दोघंही सर्वेंनी एकाने महायुतीला म्हणजेच INSच्या सर्वेने पाठिंबा दिला आणि महापोल जो होता त्यांनी महाविकास आघाडीकडे पाठिंबा दिला. म्हणजे अर्थातच सत्ता दर्शवली त्या ठिकाणी आघाडी आणि युतीकडे. मात्र सट्टा बाजार काय म्हणतोय तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण सट्टा बाजार असं म्हणतोय की सर्वात आधी कोणकोणत्या पक्षाला किती किती जागा तिथं देण्यात आलेल्या आहेत असं कल दिलेला गेलेला आहे. ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडे कमीत कमी 7 ते 20 जागा ते जिंकतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण जर नीट बघितलं, Eknath शिंदेंची शिवसेना, एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे ती जवळपास 28 ते 35 जागा एवढे जिंकताना दिसेल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच आपण विचार केला काँग्रेस पार्टीचा, तर काँग्रेस पार्टी ही जवळपास 61 ते 67 जागा जिंकताना इथून दिसून येऊ शकते असं सांगण्यात आलं आहे. Uddhav thacakrey यांची राष्ट्रवादी म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना जर विचार केला तर 45 ते 55 जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळू शकतात. त्यासोबतच पवारांची राष्ट्रवादीला 43 ते 53 जागा असं सांगण्यात येते की मिळू शकतात. आणि शेवटचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, त्याला जवळपास 55 ते 60 जागा मिळतील असा दावा करण्यात आलेला आहे. आता हा दावा किती खरा आणि किती खोटा ठरतो हे 23 नोव्हेंबरला कळेल.